शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी येवल्यात काँग्रेसतर्फे टाळनाद धरणे आंदोलन. सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस येवला तालुका यांच्या वतीने तहसील कार्यालय येवला परिसरामध्ये टाळनाद करत धरणे आंदोलन करण्यात आले. नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी कोणतीही भरीव तरतूद केली नसून देशातील शेतकऱ्यांना कोणताही आर्थिक मदत केली नाही. तसेच दुष्काळ निधी अद्याप कोणत्याही शेतकऱ्याला मिळालेला नसून शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव देखील दिला जात नाही. यासह महागाई, तरुणांसाठी रोजगार व पेट्रोल डिझेलचे वाढलेले दर कमी करावे या विविध मागण्यांसाठी तालुका अध्यक्ष समीर देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये टाळनाद करत धरणे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी गांधीगिरी पद्धतीने हे आंदोलन करत काँग्रेस कार्यकर्त्यांनी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलन प्रसंगी येवला शहर पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. त्यानंतर येवला तहसीलदार आबा महाजन यांना विविध मागण्यांचे निवेदन देखील सादर करण्यात आले. या प्रसंगी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, विम्याचे पैसे.
आज येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, त्याचबरोबर जी दुष्काळाची रक्कम आहे ती आज बहुतांश शेतकऱ्यांना प्राप्त झालेली नाही, पीक विम्याची रक्कमही मिळालेली नाही. त्याचबरोबर देशामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, पेट्रोल डिझेलचे दरवाढही भरमसाठ झालेले आहे, घरगुती गॅसच्या किमतीही अत्यंत वाढलेल्या आहे. या सर्वांच्या प्रश्नांसाठी त्याचबरोबर शेतकऱ्यांची वीज बिलही माफ झाली पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे तहसील कार्यालयात टाळनाद आंदोलन केलेलं आहे. तसेच आम्ही धरणे धरून इथे बसलेलो आहोत. या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, या जर गॅसची दरवाढही कमी झाली पाहिजे. या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर काँग्रेस पक्षातर्फे यापुढेही तीव्र आंदोलन छेडले जातील.